नमस्कार, दंडवत प्रणाम. sugranicha khopa या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. चला तर आजचा व्लॉग सुरू करू आपण. पण तुम्ही आहे ना माझ्या व्लॉगला आहे ना शेवटपर्यंत बघा आणि प्लीज सबस्क्राईब करा. हे बघा आपण कशी देवपूजा केली. हे एकमुखी दत्त आहेत आणि आपली जी लहान ताई आहे ना तिने ह्या देवाला चांदीचा मुकुट केला आहे. आणि आता आपण हे बघा इथे पपई कापली आहे, नाश्त्याचं फराळाचे डब्बे आहेत. आपण आता थोडाफार का होईना फराळ करू, पपई खाऊ आणि मग आपला नाश्ता होऊन जाईल. नंतर आपण करू स्वयंपाक. ही पाय आमची टिंडुकली, ही टिंडुकली आहे ना ही पडून गेली, ही पडली, हे बघा पडून गेली म्हणते. दिवसभर उड्या मारते तर पडणार नाही का? अशी आहेत आमची दीदी. आणि ही पाही आली, ही झोपली होती पण ही माझा आवाज ऐकून पळतच आली. तिला वाटलं आता आई आजी मला झोपेमध्ये दाखवेल. हे बघा असं आहे हे कार्टून. आणि दुसरं हे यांची पण झाली आंघोळ, आता दूध घेता येते. अशी आपली दिवसाची दिनचर्या सुरू होते. आपण आज भरलेले वांगे करणार आहोत. हे घेतले चार वांगे, असे आहेत, छान वांगे आहेत हे. आणि चार आहेत, पाव किलो वांगे आहेत. आणि हा आहे घरगुती मसाला केलेला. ही चटणी आहे, ही कोथिंबीर, अद्रक, खोबरं, शेंगदाणे आणि लसूण, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि मीठ चवीपुरतं. तर मी आता वांगे वाफवायला टाकते. आणि आता शेंगदाणा, खोबरं जे साहित्य आहे असे वाफवून घेते आणि शेंगदाणा खोबरं आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं. शेंगदाणा, खोबरं, लसूण आणि अद्रक, चटणी, मसाला सगळं एका मिक्सरच्या भांड्यातनं एकत्र काढून घेणार आहोत. हे वाफवलेले वांगे काढून घेऊ आपण आता. मला सगळ्यांना घेऊन चालण्याची सवय आहे म्हणून मी आपण आपण म्हणत राहते, पण तुम्ही इग्नोर करा आणि तुम्ही पण आपलेच आहे, आपण सगळे मिळून करतो आहोत जे काही करतो आहोत ते, म्हणून मी आपण आपण म्हणत राहते. आता हे वांगे आहेत. आता हा शेंगदाण्याचा, खोबऱ्याचा, लसूण, अद्रक यांचा मी मिक्सरमध्ये फिरून केलेला कूट आहे. आता याच्यात घरगुती काळा मसाला, आपली बनवलेली उन्हाळ्यामध्ये बनवलेली चटणी, आपण घरीच हळद बनवलेली आहे, ही हळद, धना पावडरसुद्धा आपण घरीच तयार केलेली आहे, ही धना पावडर आणि थोडी कोथिंबीर बारीक, हे मिक्सर करू मिक्स करून घेणार. चांगलं मिक्सर करून घेते आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे. मीठ थोडं कमी झालं तरी चालेल, बी पीचे पेशंट आहेत घरामध्ये, पण जास्त नाही व्हायला पाहिजे. आणि आपण जे काही थोडा रस्सा करू त्याच्यात पण आपण मीठ टाकणार आहोत. वांगे जरा गरम आहेत म्हणून मला जरा चटका बसतोय. तर आपण हे चारही वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला. आता आपण हा मसाला भरून घेतला.
आधीचं तेल होतंच कढईमध्ये. कांदे नुसते आपले जे काही वांगे आहेत ते अर्धवट वाफून घेतले, जास्त नाही, म्हणून काहीच तेल नाही लागलं त्यांना. आता मी जिरं टाकते कढईमध्ये. तेल तापलं आता, असं जिरं टाकून घेते मी. आता तापलंच आहे तेल आपलं. आता मसाला टाकून घेते. मसाला चांगला फ्राय करून घेते. आधी तर मी शेंगदाणे खोबरं भाजूनच घेतलं होतं, तरी पण. आणि इकडे वेगळी हळद पावडर टाकते आणि धना पावडर पण टाकते. आणि आता गरम पाणी टाकते. मी गरमच पाणी वापरते भाजींना. गरम पाण्याची भाजी चवदार होते आणि जे काही टेम्परेचर आहे ना ते टिकून राहतं. नंतर मग जो आपला काही जरा जो रसा असेल तो गार होत नाही, सार आपला गार नाही होत. आणि याच्यामध्ये मी आता आपले वांगे असे सोडून देते. आता कोथिंबीर टाकून देते. आणि वांगे जोपर्यंत मी उलटे करेल तेव्हा तुम्हाला दाखवेल भाजी झाल्यावर. आणि आपली अशी भाजी तयार होते. मसाला बघितला का तुम्ही, बाहेर अजिबात निघालेला नाही. आणि भाजी दा झाल्यावर हे बघा होत आली भाजी. तुम्हाला थोड्या वेळाने अजून भाजी झाल्यावर दाखवते.
हे बघा कसे झाले आपले भरलेले वांगे. किती तेल आलं बघा त्याला. असे झाले आपले भरलेले वांगे. आणि मसालासुद्धा वांग्यांमध्येच आहे बघा. मसालासुद्धा तसाच तसा आहे वांग्यामध्ये. अशी केली तर आपण वांग्याची भरलेली वांग्याची भाजी. तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि विनंती आहे की सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत बघा. बाय.